नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. जिल्हा कार्यकारिणीमध्ये मुख्यपदापासून लाखांदूर तालुका उपेक्षित. साकोली विधानसभा क्षेत्रातील लाखांदूरात आंतरिक कुजबूज, विधानसभेवर जाणवणार परिणाम. राजकीय, सामाजिक किंवा व्यावसायिक कुठल्याही क्षेत्रात सुरळीत कामकाज चालवण्याहेतू विविध समित्यांचे गठन केले जाते. या समित्यांमध्ये तालुका, जिल्हा, विधानसभा, लोकसभा, प्रदेश आदी स्तरांवर समित्या गठीत केल्या जात असून Bhandara जिल्ह्यातील विविध समित्यांच्या कार्यकारिणीत अध्यक्षपद साकोलीत दिला जात असल्याने साकोली विधानसभा क्षेत्रातील लाखांदूर तालुका उपेक्षित असल्याची आंतरिक कुजबूज मतदारांमध्ये होत आहे. तसेच याचे थेट परिणामही आगामी विधानसभा निवडणुकीवर होणार असल्याचे भाकीत वर्तविले जात आहे. कुठलीही संस्था, संघटना, शासकीय योजना किंवा राजकीय पक्षांच्याही विविध क्षेत्रांमध्ये सुरळीत कामकाज चालवण्याहेतू किंवा त्यावर नजर ठेवण्याहेतू विविध समित्यांचे गठन केले जाते, ज्यात तालुका, जिल्हा, विधानसभा, लोकसभा, राज्य आदी स्तरांवर समित्या गठीत केल्या जातात. या समितीच्या माध्यमातून त्या क्षेत्रात, तालुक्यात किंवा जिल्ह्यात संबंधित कामकाजावर नियंत्रण ठेवले जाते. अशाच काही समित्यांचे गठन Bhandara जिल्ह्यातही नियमित होत आहे. मागील अनेक समित्या आणि त्यांची कार्यकारिणी पुनर्गठित केली जात आहे. दरम्यान या कार्यकारिणीत मुख्य पद अध्यक्षाचे असते. अनेकदा ही मुख्य जबाबदारी लाखांदूर तालुक्याकडे येणार असे भाकीत असले तरी बहुतांश समित्यांची मुख्य जबाबदारी साकोलीतच जात असल्याने जिल्हा कार्यकारिणीत मुख्य पदापासून लाखांदूर तालुका उपेक्षितच असल्याची वास्तविकता साकोली विधानसभा क्षेत्रात दिसून येत आहे. सदर विषयावरून सध्या साकोली विधानसभा क्षेत्रातील अतिमोलाच्या लाखांदूर तालुक्यातील मतदारांसह संबंधित लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली आहे. याचा थेट परिणाम आगामी विधानसभा निवडणुकीवर होणार असल्याचे भाकीत सुद्धा तालुक्यातून वर्तविले जात आहे. साकोली विधानसभा निवडणुकीत साकोली आणि लाखनी या तालुक्यांमध्ये दोन्ही प्रमुख पक्षांच्या मतांमध्ये फारसा अंतर नसतो, मात्र निर्णायक ठरतो तो लाखांदूर तालुका. त्यामुळे या तालुक्यात राजकीय पक्ष निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मताधिक्य मिळवण्यासाठी विशेष लक्ष गाडून असतात. मागील विधानसभेत लाखांदूर तालुक्यानेच आमदार निवडून दिल्याचा जनमत आहे. असे असले तरी विविध जिल्हास्तरीय कार्यकारिणी पुनर्गठित करताना अध्यक्षपद मात्र साकोलीत दिल्या जात असल्याने आमदार निवडून द्यायचा लाखांदूरने लाभ मात्र साकोलीलाच असा जनमत येत आहे. साकोली विधानसभेचे विद्यमान आणि याआधीचे आमदारही साकोली तालुक्याचेच.
या व्यतिरिक्त बहुतांश जिल्हा कमिटीचे अध्यक्षस्थान साकोली तालुक्याला देण्यात आले. त्यामुळे लाखांदूर तालुक्यात जिल्ह्याचे नेतृत्व करणारे किंवा पुढाकार घेणारे नेते किंवा पुढारी नाही काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. विशेष म्हणजे लाखांदूर तालुक्यात विधानसभेचा साधा उमेदवारही दिला जात नसल्याची शोकांतिका तालुकावासियांकडून वर्तविली जात आहे.